गेली दहा वर्ष सातत्यानं पत्रकारिता क्षेत्रात अल्पावधीतच नावारूपाला आलेले आमचे मित्र अनिल राय यांचं दिवाळी अंकाचं दहाव्या अंकाचं प्रकाशन आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या हस्ते होत आहे आणि आम्हाला या गोष्टीचा अभिमान आणि गर्व आहे. आणि स्टार पनवेल स्टार स्टार पनवेल हा दिवाळी अंक गेली सातत्याने दहा वर्ष लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्याच हस्ते प्रकाशित होतो आणि आम्हाला खरंच या गोष्टीचा अभिमान आहे.
कुठला अंक? अंकाचं नाव काय?
अनेक माझे पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत.
पनवेल म्हणजे महापालिका आणि नवी मुंबई क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अनेक अंक, दिवाळीचे अंक निघालेले आहेत आणि त्याच्यामध्ये आज आपल्याकडे इथं स्टार पनवेल, युथ महाराष्ट्र आणि क्षितिज पर्व या तीन दिवाळी अंकांचं आपण इथं प्रकाशन करत आहोत. या निमित्तानं इथं उपस्थित असलेले सर्व पत्रकारांच्या उपस्थितीमध्ये आज या दिवाळी अंकांचं प्रकाशन होत आहे. संपादक अनिल राय यांचं दहा वर्ष हा स्टार पनवेल नावानं अंक निघतोय, म्हणून स्टार पनवेल या दिवाळी अंकाचं प्रकाशन झालेलं आहे आणि त्यांना मी या अंकाला मी मनापासून शुभेच्छा देतोय. हा अंक तुमच्या प्रसिद्धीला येतोय.